नमस्कार, मी गजानन दरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि विस्तार. पाहते ड्रा अपडेट. खामगाव तालुक्यातील जळका भडंग येथील सामाजिक कार्यकर्ते बापूना नाना दामोदर व तसेच मंदाताई तायडे आणि इतर महिला जळका भडंग ग्रामपंचायतला गेले असता संबंधित सचिवाला पिण्याच्या पाण्याबद्दल विचारणा केली की बऱ्याच दिवसापासून हापशी बंद आहे. तर ग्रामसेवक म्हणतो, पहिले घरपट्टी भरा, असे बोलले व दमदटी दिली की तुमच्या नावाची कंप्लेंट करेल. यावेळेस गावातील उपसरपंच व तसेच महिला मंडळी उपस्थित होते. मायभूमी न्यूजसाठी मी गजानन हंदरे, बुलढाणा.
हापशीची दुर्दशा पहा बुवा आमच्या गावच्या जळका. 7-8 महिने झाले हापशी बंद आहे. मागासवर्गीय लोकांना पाणी नाही साहेब. कसं काय होईल अशानं सांगा तुम्ही आता. त्या दिवशी ग्रामपंचायतमध्ये गेलो, त्या ग्रामपंचायतमध्ये तो ग्रामसेवक साहेब म्हणे, म्हटलं का हो साहेब, या हापशीचं काय करता? तर साहेब म्हणत घरपट्टी भरल्याशिवाय तुम्हाला पाणी मिळू शकत नाही. आम्ही ना म्हटलं साहेब, ते वसूल करणं तुमचं काम आहे, आम्हाला काय सांगता नागरिक लोकायले, आमची जे परेशानी आहे ते तुम्हाला आम्ही सांगतो. तो म्हणे तुम्ही जर अशी नोकर चकर बाया करसान तर मी तुमच्या नावाची कंप्लेंट पिंपळगाव राजाला जाऊन करून देतो. असं म्हणताच त्याने स्कूटी घेतली आणि पळत गेला. आम्ही भेलो बा साहेब, काय करता आता सांगा तुम्ही.
रिपोर्ट म्हणल्या, रिपोर्ट म्हणल्या.
आता रिपोर्ट म्हटल्यावर आम्हाला लय भेव वाटते ना बायाले की बा खरोखर रिपोर्ट दिला तर आमचं होईन कसं, कोण आमची जमानत घेईन, आमच्या तिकडे कायच नाही लागत लोक.
आणि विशेष म्हणजे आमदार सानंदा आल्यानंतर, आमदार सानंदा आल्यानंतर आम्ही म्हणलं तर मंगळवार दिलता म्हणतात, मंगळवार दिला.
साहेबाचं स्वागत झालं आमच्या इथं पुतळ्याजवळ. साहेबाचा कोणता पीए होता?
बबलू राठोड, बबलू राठोड.
बबलू राठोड साहेब.
त्यांनी नंबर घेतला.
नाव लिहून घेतलं की तुमच्या हापशीची समस्या मी सांगतो.
फोन लावला आमच्या
म्हणजे फोन बी लावला त्यांनी, पण काय माहिती.